सर्व दरवाजे बंद झाले तरीही स्वामींच्या हृदयाचा दरवाजा कायम उघडा असतो. अपेक्षा स्वामींपासून ठेवा, इतर लोकांपासून नको. अडचणीत असाल स्वामी तारतील, एकटे असाल सांभाळतील, मार्ग सापडत नसेल तर दाखवतील, अश्रू थांबत नसतील तर पुसतील. फक्त स्वामींना आतरतेने साद घाला, अशक्यही शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. प्रत्येक सेवेकरी हा स्वामी महाराजांची सेवा करत असतो, पण काहींना वेळ मिळत नाही. मग ऑफिससाठी बाहेर जावं लागतं किंवा घरामध्ये लहान बाळ असतं, अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि या सर्वांचा सामना तर आपल्या सर्वांनाच करावाच लागतो. तर काही ठिकाणी असे होते की घरातील व्यक्ती मांसाहार करतात, त्यामुळे आपल्याला स्वामी सेवा करणे शक्य होत नाही. अशा भरपूर अडचणी, अडथळे, संकटे असताना देखील तुम्ही स्वामी सेवा करू शकता. तर आपल्याला स्वामी सेवा फक्त पाच मिनिटाची करायची आहे. अगदी साधी आणि सोपी सेवा करायची आहे. अगदी तुम्हाला त्यासाठी दिवा प्रज्वलित करायची गरज नाही किंवा देवापुढे बसलेच पाहिजे असेही काही नाही. प्रत्येकाचंच आयुष्य सारखं नसतं, उतार चढाव हे चालूच असतात. आपण स्वामी महाराजांसमोर अगदी रडतो, भांडतो. कधी कधी आयुष्यामध्ये खूप दुःख, यातना सहन कराव्या लागतात. असं वाटतं की खरंच देव आहे का, इथपर्यंत शंका येतात. पण खरं तर हीच वेळ आपल्या परीक्षेची असते. विश्वास ठेवा, इथूनच स्वामीलीला सुरू होते, इथूनच खेळ सुरू होतो. फक्त विश्वास तुटू देऊ नका. आई बाळाला हवेत भिरकावते, काही क्षण ते हवेतही असतं, पण ते हसत असतं, कारण त्याचा विश्वास असतो कोणी आहे जे आपल्याला पडू देणार नाही. तोच विश्वास तुमचा स्वामींवर हवा. कधी कधी वाटतं हे कसं होईल, हे शक्य आहे का? पण लक्षात ठेवा की तुम्ही तुमच्या बुद्धीच्या कुवतीवर शक्य आणि अशक्य ठरवता, पण स्वामींना या जगात अशक्य असे काहीच नाही. स्वामी तेच देतात जे तुमच्यासाठी योग्य आहे. फक्त तुमचा त्यांच्यावरती विश्वास हा अतूट असला पाहिजे. तर आपल्याला कोणती सेवा करायची आहे हे जाणून घेण्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. आता आपल्याला स्वामी महाराजांची जी सेवा करायची आहे ती झोपण्याच्या अगोदर करायची आहे. म्हणजे जेव्हा तुमचं सर्व काम उरकतं त्यानंतर जेव्हा तुम्ही झोपायला जाता तेव्हा आपल्याला ही सेवा करायची आहे. मग ही सेवा कोण करू शकतं? अगदी ताई, दादा, आजी, आजोबा, तुमची लहान मुलं देखील ही सेवा करू शकता. फक्त मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल तर या काळामध्ये आपल्याला ही सेवा करायची नाही. तसेच तुम्ही ज्या दिवशी मांसाहार केला आहे त्या दिवशी देखील आपण ही सेवा करायची नाही. तर आपल्याला काय करायचं आहे, झोपण्याच्या अगोदर हातपाय तोंड स्वच्छ धुवायचे आहे, अंथरुणावरती बसायचं आहे. स्वामी महाराजांचं आता आपल्याला नामस्मरण करायचं आहे, पण ते कशा प्रकारे करायचं आहे? आपल्याला डोळे बंद करायचे आहे, अगदी एक चित्त होईल अशा प्रकारे आपल्याला स्वामी महाराजांची मूर्ती डोळ्यासमोर आणायची आहे.
अगदी तळमळीने आणि मनापासून तुम्हाला तुमची जी काही इच्छा आहे, जी काही मनोकामना आहे ती स्वामी महाराजांना सांगायची आहे. मला या गोष्टीची खूप गरज आहे किंवा मला हे पाहिजे. अगदी तुमच्या आईकडे तुम्ही जसे हक्काने काही मागता तसेच आपल्याला स्वामी आईकडे हक्काने मागायचं आहे की मला ही गोष्ट पाहिजे आहे किंवा मला खूप गरज आहे किंवा जे काही आहे ते सांगायचं आहे. मग घरामध्ये आजारपण असेल किंवा नोकरी मिळत नसेल किंवा विवाह हा जुळून येत नसेल किंवा संतान प्राप्ती होत नसेल, जे असेल ते सांगायचं आहे. अगदी कठीणातली कठीण कोणतीही इच्छा तुम्ही स्वामी माऊलींसमोर सांगू शकता. आता डोळे बंद केल्यानंतर स्वामी महाराजांची मूर्ती जेव्हा तुमच्या डोळ्यासमोर येईल तेव्हा आपल्याला तुमची इच्छा अगोदर सांगायची आहे आणि त्यानंतर आपल्याला एक मंत्र आहे तो अकरा वेळा म्हणायचा आहे. तर आता तारक मंत्र आपण सर्वच जण म्हणत असतो. तारक म्हणजे तारणारा, सर्व संकटातून तारणारा. आता तारक मंत्रामधील आपल्याला फक्त दोन वेळी रोज म्हणायचे आहे. अकरा वेळा हा मंत्र म्हणायचा आहे रोज रात्री झोपण्याच्या अगोदर. असे तुम्ही अकरा दिवस देखील करू शकता किंवा जोपर्यंत तुमची इच्छा पूर्ण होत नाही तोपर्यंत रोज रात्री अकरा वेळा तुम्ही हा मंत्र म्हणायचा आहे. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. आपल्याला या तारक मंत्रामधील या दोन ओळी आहेत त्या रोज रात्री अकरा वेळा म्हणायच्या आहे. आणि जर तुम्हाला या सेवेचा लवकर रिझल्ट हवा असेल, लवकर तुमची इच्छा पूर्ण व्हावी असे वाटत असेल तर तुम्ही रोज रात्री अकरा वाजून अकरा मिनिटांनी तुम्ही हा मंत्र अकरा वेळा म्हणा. बघा, तुमची इच्छा नक्कीच लवकरात लवकर पूर्ण होईल. अगदी तुम्ही रोज टाईम लावून जरी अकरा वाजून अकरा मिनिटांनी हा मंत्र म्हटला तरी पण चालेल, किंवा ज्यांना टाईम लावून हा मंत्र म्हणणे शक्य नसेल तर त्यांनी फक्त रोज रात्री झोपण्याच्या अगोदर हा मंत्र म्हणायचा आहे. तुम्ही अगदी हा मंत्र म्हणताना मनापासून आणि तळमळीने म्हणा, बघा तुमची इच्छा नक्कीच पूर्ण होईल. आता भरपूर जणांना प्रश्न पडतो की आपण गावाला गेलो किंवा माहेरी गेले तर ही सेवा करायची का? तर तुम्ही तिथे देखील ही सेवा करू शकता. तिथे देखील रोज रात्री झोपण्याच्या अगोदर हा मंत्र म्हणायचाच आहे आणि मग तुम्ही झोपायचं आहे, कारण की या मंत्रामध्ये खूप ताकद आहे. अगदी ही छोटीशी सेवा आहे पण तुमचं काम या सेवेने नक्कीच होईल. स्वामींवरती फक्त विश्वास ठेवा. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात. अशा वेळेस काय करावा आणि काय नाही हे देखील सुचत नाही. अगदी आपल्याला कोणता उपाय करावा किंवा कोणती सेवा करावी हे देखील अशा वेळेमध्ये सुचत नाही. तर ही सेवा तुम्ही आत्तापासूनच करायला सुरुवात करा. बघा, संकटे देखील तुमच्यापासून लांबच राहतील. स्वामी महाराज तुम्हाला कधीच काही कमी पडू देणार नाही. फक्त आपण जेव्हा ही सेवा करत असतो तेव्हा आपल्याला या सेवेमध्ये खंड पडू द्यायचा नाही. मग एक दिवस सेवा केली आणि दोन दिवस सेवा केली नाही आणि परत तिसऱ्या दिवशी आपण हा मंत्र म्हटला तर असे चालणार नाही. तुम्ही कंटिन्यू अकरा दिवस हा मंत्र म्हणायचाच आहे. आणि जर तुम्हाला मध्येच काही अडचण आली, काही अडथळे आले तर तुम्ही परत पुन्हा अकरा दिवस हा मंत्र जरूर म्हणा. बघा, सर्व मनोकामना नक्कीच पूर्ण होतील. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ जरूर लिहा. धन्यवाद.